आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांसह गट क आणि गट ड या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचं हे महत्त्वाचं शुद्धीपत्रक. जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांबाबतचं धोरण ग्रामविकास विभागाच्या संदर्भातील शासन निर्णय दिनांक 15 मे 2014 नुसार निश्चित केलेले आहे. सदर शासन निर्णयातील प्रकरण 2 जिल्हास्तरीय बदल्या मधील अनुक्रमांक 3 येथील तक्त्यातील अ प्रशासकीय बदली 1 व 2 येथील खालील मजकूर वगळण्यात येत आहे. वगळलेला मजकूर कोणता आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. अ प्रशासकीय बदली गट क संवर्गातील कर्मचारी प्राथमिक माध्यमिक शिक्षक ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी आरोग्य कर्मचारी वगळून संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात व ज्या जिल्ह्यात आदिवासी नक्षलग्रस्त तालुके नसतील त्या जिल्ह्यात एका तालुक्यातून अन्य तालुक्यात टक्केवारी आहे 10% अनिवार्य. 2 प्राथमिक माध्यमिक शिक्षक ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी व आरोग्य अधिकारी संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात 10% अनिवार्य. 1 मात्र ही टक्केवारी निश्चित करताना आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदली प्राप्त कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्यात यावी. वरीलप्रमाणे विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदली प्राप्त कर्मचारी बसत नसल्यास संवर्गनिहाय किमान 1 अथवा 2 कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी व त्याऐवजी खालील मजकूर समाविष्ट करण्यात येत आहे. बदलीचा प्रकार आणि टक्केवारी आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ प्रशासकीय बदली गट क संवर्गातील जिल्हा परिषदेतील कर्मचारी प्राथमिक शिक्षक संवर्ग वगळून संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात व ज्या जिल्ह्यात आदिवासी नक्षलग्रस्त तालुके नसतील त्या जिल्ह्यात एका तालुक्यातून अन्य तालुक्यात टक्केवारी 10% अनिवार्य.
मात्र ही टक्केवारी निश्चित करताना आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदली प्राप्त कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्यात यावी. वरीलप्रमाणे विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदली प्राप्त कर्मचारी बसत नसल्यास संवर्गनिहाय किमान एक अथवा दोन कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून ते आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकतात. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 23 मे 2025 हा ग्रामविकास विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. जिल्हा परिषदेच्या दिनांक 15 मे 2014च्या शासन निर्णयातील गट क वर्ग 3 व गट ड वर्ग 4 संवर्गाच्या कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्यांच्या धोरणात सुधारण्याच्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. ग्रामविकास विभागाचा 23 मे 2025 हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.